मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला जे ना मित्रांनो, मी अचानक माझ्या मामाच्याकडे आलेलो आहे. सुट्टी होती आणि मी अचानक मामाच्या आलो. मी त्याची माफी मागतो की मी तो ब्लॉग बनवला नाही. असं दोनदा झाले माझं, कोणच्या पुढं होणार नाही मित्रांनो. मी अचानक आल्यामुळे मामा त्यांना सरप्राईज दिलं, घरी सांगितलंच नव्हतं कोणाला. डायरेक्ट मी अचानक मामाने त्यांना, आईने त्यांना त्या धक्क्यात बसले. मी आलो का अचानक कसं काय आलो, नंतर काय प्रॉब्लेम झालं का काय घरी म्हणून तो आला. आमच्या घरात ना मित्रांनो खूप प्रॉब्लेम चालू आहेत. तसं माझ्या मम्मी पप्पांचा झगडा होतो, असं तसं खूप प्रॉब्लेम चालू आहेत मित्रांनो. सध्यापुरतं मी फेस करतो नाही की माझं लास्ट इयर आहे दहावीचं आणि सध्या शाळेला 2 दिवस सुट्ट्या होत्या माझ्या पोस्ट सॉरी पोस्ट नाही हां पोस्ट सॉरी मला बोलता येत नाही मित्रांनो. शाळेमध्ये खेळ होते मित्रांनो, त्याच्यामुळं सुट्टी दिली आम्हाला. आणि सुट्टी दिल्यामुळं मी बोललो माझ्या मामाकडे जातो मी. तर आता सध्या मामाकडे आलेले मित्रांनो मी. आणि मी तुम्हाला माझं जुनं घर दाखवतोय. मी ना माझ्या मामाच्या इथे माझ्या आईच्या जुने घर राहायचो. माझ्या आईने डबलचं घर बांधलं होतं, तर बांधल्यानंतर त्यानंतर मध्ये आम्ही राहिलेलो आहे. 1 महिना राहिले फक्त, भाड्यानं राहिलो आईच्या रूममध्ये महिन्यामध्ये 1 महिना. आता तुम्हाला दाखवतो तो रूम इतका छोटा आहे मित्रांनो. आता सध्या मी आंबिवलीला राहतो, आंबिवलीला तर अर्धाच हॉल याच्यामध्ये होतो, एवढं छोटं घर होतं ते. आम्ही त्या घरात राहायचो तेव्हा. आणि आता सध्या त्या पसार आहे घरामध्ये, खूप पसार आहे, पण त्या पसार नसायचा. आणि आम्ही एवढ्या जागेमध्ये खूप जण राहायचो, 3-4 जण राहायचो. माझ्या वडिलांचे भाऊ पण होते इथं, आम्ही सोबत राहायचे. तुम्हाला तो रूम पूर्ण दाखवतो मित्रांनो, बघा. सो मित्रांनो हा जो आहे ना असा रूम होता मित्रांनो, बघू शकता. हा एवढंसंच रूम आहे. आणि मेन म्हणजे रूमचं का छोटंसंच किचन होतं, ते पण नॉर्मल पद्धत साध्या पद्धतीचं किचन बघा. हे किचन आहे, थोडी जागा खाली पेस होती. आणि वरती बघा हे कडापे होते बघा, ही होती कडापा आहे, इथं मम्मी डबा ठेवायची. ह्या साईडला मायनस आणि ही मोरी आहे. आणि तुम्हाला घरामध्ये बाथरूम कुठेच दिसणार नाही मित्रांनो, कुठेच दिसणार नाही मित्रांनो बाथरूम तुम्हाला घरामध्ये, कारण की बाथरूम नव्हतंच. आणि बाथरूम अजूनसुद्धा नाही आहे घरामध्ये मित्रांनो. सार्वजनिक बाथरूम आहे मुलुंडला, मुलुंड श्रीनगरला. बघू शकता रूम इतक्यात एवढं खूप जण झोपायचो, खेळायचो, जेवायचो, सगळं करायचो. आणि मित्रांनो ना हा रूम खूप जुना आहे. आणि तो हे सगळं सामान होतं. माझे मामा जे आहेत ना पियानो वाजवतात, त्यांना पियानो आणि ते ऑर्डरही घेतात मित्रांनो. तुम्हाला मी लास्टला मित्रांनो ना माझे मामा पियानो बघा, दोन दोन पियानो, हा एक पियानो आणि हा एक पियानो आहे, दोन दोन पियानो. तुम्हाला लास्टला जो आहे ना तो तुम्ही तर बघा मी सांगत होतो, हा सॉरी, तुम्हाला लास्टला जो ना मी माझ्या मामांचा पियानोचा ते ऑर्डरही घेतात, पण त्यांच्या कामानुसार ऑर्डर घेतात की त्यांच्या कामातून सुट्टी असली तर ते ऑर्डर घेऊ शकतात. तुम्हाला आता सांगतो की ते ऑर्डर घेतील किंवा नाही घेतील तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्हाला मी ब्लॉगच्या एंडिंगला त्यांचा नंबर हमखास देईल. ते कारण की गणपतीला वाजवतात, लग्नाविग्न वाजवतात, पण त्यांना सुट्टी असली तर ते वाजवतात, कारण त्यांना सुट्टी नसते कामातून. तर ते की त्यांनी सुट्टी घेतली तर ठीक आहे, सांगू शकत नाही. तसं ते मी बघा माझ्या रात्रीचे 12 आले कम्प्लिटली, रात्रीचे 12 तुम्हाला एक सेकंड दाखवतो थांबा.
ही वॉच आहे मित्रांनो, मोबाईलला कनेक्ट असते, मस्त मस्त स्मार्ट वॉच मोबाईलला कनेक्ट असते. फेक टाईम दाखवणार नाही तुम्हाला मित्रांनो. बघा, दिसले बघा. रात्रीचे 12 वाजून गेलेले आहेत मित्रांनो. आणि बाहेर अंधार सुद्धा आहे बघा, खिडकी नाही खोलू शकतो मित्रांनो रात्रीशी, पण बाहेर अंधार आहे हे नक्कीच आहे. 12 होते मित्रांनो. आणि आता मी ना वरच्या रूममध्ये, त्या रूममध्ये एकटं झोपलेलो आहे. माझी मावशी त्यांचा पण बाजूला रूम आहे, तर तिकडे झोपले आहेत. आणि मी एकटा इथं रात्रीशी 12 वाजले एकटाच आहे. आणि माझ्या आईन ते खाली राहतात, त्यांचं वरती डबलचं रूम असल्यामुळे खाली राहतात, वरती आम्ही. तर मित्रांनो मला पण खूप झोप आलेली आहे. तर तुम्हाला मी सकाळी भेटतो. तुम्हालाही गुड नाईट आता पुरतं. आणि तुम्हाला सकाळी डबल भेटेल एकदा, म्हणजे सकाळी कंटिन्यू ब्लॉग करेल. तुम्हाला सकाळी डबल एकदा भेटतो मी. तर आतासाठी गुड नाईट, तुम्हाला पण गुड नाईट, बाय बाय. सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि मी उठलेले आहे 8:30 बीट वाजले, 8:30 वाजून गेले. आता उठलेले, आता मी खाली जातो, खाली जाऊन तो आत्ताशी सकाळचे तुम्हाला दाखवतो बघा. तुम्ही निघतोय खाली पटापटा, लाईट ऑफ करतो सगळं. मित्रांनो, मी खाली आलेलो आहे, तर बघू कोण आलं. उठले का नाही कोणी अजून? ताच मनस्वी दिसली, मम्मी सोबत झोपली. मनस्वी, पप्पा आले? पप्पा कुठे आंघोळ करतात? हिचे पप्पा करतात आंघोळ, म्हणजे मामा आंघोळ करतात का? दाखवू ना. मनस्वी, हसून दाखव बाबू, हसून दाखव. आता हसणारच नाही.
हस बाळा.
आळस कशी देते बघा ना. तर मागाशीच आणि सध्या तरी ना मी आता वरती मावशीच्या रूममध्ये आले. तुम्ही या ब्लॉगमध्ये हे घर बघितलं असेल माझ्या मावशीला आणि हिला. आणि सध्या तुम्हाला माझ्या घराच्या म्हणजे आई मावशी घर आहे ना, तिथे खिडकीतून पाठचा व्ह्यू काय मस्त दिसतो तुम्हाला दाखवतो. तुला बघा काय मस्त व्ह्यू बघा, व्ह्यू काय मस्त आहे, घरातल्या घरात व्ह्यू आहे बघा. बघा काही व्ह्यू आहे. तर तिथं एकदा भांडी घासते, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, मी मगाशीच आंघोळ करून घेतली होती आणि आता बघू शकतो इथं खूप मज्जा येते. खिडकीतून सध्या गॅलरीमध्ये आलेलो आहे मी. आणि जे पहिले आम्ही ना आम्ही ह्या रूममध्ये राहायचो बघा मित्रांनो. आम्ही स्टार्टिंगला ह्या रूममध्ये राहायचो. इकडचा एक रूम आहे, या रूममध्ये आम्ही राहिलेलो आहे. त्याच्यानंतर आम्ही त्या तिसऱ्या या साईडच्या रूममध्ये राहिलेलो आहे आम्ही. आणि खूप मज्जा यायची इथं राहायला आम्हाला सुद्धा. आणि ना इथं ना आम्ही डोंगरामध्ये गेलतो. मग आम्ही डोंगर आहे ना जागा आहे तिथे जायला डोंगरामध्ये, तर आम्ही डोंगरामध्येही गेलेलो आहे थोडंसं फिरायला. आम्ही खेळायचो वेळायचो सगळं. तुम्ही कधी डोंगरात गेले तर जर की इथं या मुलुंडमध्ये श्रीनगर इथे कोणी राहत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा की आम्ही पण इथे राहतो. तर सध्या तरी तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं ना व्ह्यू तर मस्तच आहे बघा. व्ह्यू काय भारी आहे व्ह्यू बघा, व्ह्यू बघा मस्त इथं बघा. ते बघा डोंगर, तो झुमकू नको बघा. बघा एक मिनिटात येतो बघा, इथं मस्त दिसतंय, तुम्ही बघू शकता मित्रांनो. माझा थोबाड इकडचा तिकडे बघू शकता. आणि हे बघू शकता इथं माझी मावशी खूप काम करते दिवसाभरात, कपडे धुते, भांडे धुते. आणि ही आमची रिया खूप मस्ती करते. सध्या दोन माकडं गेलेत आमच्या शाळेमध्ये, म्हणून घर खूप शांत आहे. का ग रिया, कोण कोण शाळेत गेले सांग? हा दीदी आणि आर खूप मस्ती करतो ना आर दादा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सध्या तर सगळे गेले खाली. तर आपण खाली आईच्या इथं जाऊन बघू एकदा. जायचं नाही आईच्या इथं? जायचं का नाही पटकन सांग. मी आलो जाऊन, तू नको येऊ, तू पडशील खाली. लगेच आलो मी. तर मित्रांनो चला जाऊया आईच्या इथं आपण. तिथे पायऱ्यात पडलं ना कोणी तर धापतीन डोकं बिकं फुटून एक होऊ शकतं. फटाफट मी जातो खाली. चला आता. तर मित्रांनो खाली येताच आई कपडे सुकवते, बघू शकता दारामध्ये तिने पसार घातलेला आहे. आणि इथं मनशी झोपलेली तर आई बोलते बाळाला झोका दे जरासं. तिथं लाईट बंद केले काही आमचा बाबू झोपलेला आहे इथं. आणि मामी जे काय करत काम करतात बघू शकतो तुम्ही. मामींना असं खूप भांडी घासायची आहेत आणि सध्या तरी मामी डबा उचलतात. ते काय करतात मामी तुम्ही? साबण काढतात ते मामी. आणि आमची मनुष्य झोपलेली आहे. तर मामी काय तुमचं टाइमपास करायला टाइम नाही थोडा पण काहीतरी.
मला आराम.
करा काय नाही तर टाइमपास करा कुठं.
हा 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 खूप काम करता आपण.
मग
मी किती काम करतो बघा, मला टाइम पण नाही आहे.
किती काम करताय तुम्ही?
पाच बघा इथं खूप काम करतो मी. मी खूप काम हा युट्यूबला टाकतोय.
युट्यूबला टाकतो.
तुला माहिती नाही मी ब्लॉग बनवत होतो आता. काय तुम्ही पण नाही, तुम्हाला माहिती पाहिजे ना मामी. मी माहिती नाही तुम्हाला ब्लॉग बनवतो माहिती आहे तुम्हाला मी.
तुम्ही नारळवाड्या नाही खाल्ल्या का?
हा हा आलो एक मिनिट. हा काय बोलतो मामी?
तुम्ही नारळवाडे नाही खाल्ले का?
तुम्ही पुढं मला दिलेच नाही नारळावड्या. बघा मामी बोलतात नारळ खाल्ले का तरी बनवलं आणि एकट्यानेच खाऊन घेतलं, दिले नाही मला नारळवड्या खाल. मला तुम्ही दिले नाही.
Okay bye.
संपलेत बघा.
हां,
मामीने मुद्दा पण विचारलं नारळ खाल्ले का नाही तुम्ही, आणि दिले नाही मला. नाही मामी खाल्लेच नाही, चांगले झाले ते काल. <laughs>
तुम्हाला माहिती आहे ना मोरीत यायचं नाही.
मला मामी बोलतो ते मोरीत येऊ नको, कारण की मोरीमध्ये खूप भांडे पडले, खूप पसारा आहे आणि त्यांचंही खूप बरोबर आहे. तर आता सध्या ना वरती माझी बहीण बोलवते रिया, तर वरती जाऊन आलो. मामी पण तुम्ही आज जेवायला स्पेशल काय करणार सांगा?
मटकीचं कालवण.
आणि अजून?
अजून काय, चपाती भात.
अच्छा, आपले मामा मामा गेलेत ना बँकेत गेलेत मामा.
मग काय बँकेमधून काय पैसे आणते?
नाही ना, मामा गेलेत ना, सिंगर गेलेत ना सिंगर. मित्रांनो त्यांचं पण चॅनल आहे आधी #191, सॉरी आधी #149. तर ते सुद्धा युट्यूबवरती आहेत, त्यांना पण जाऊन सबस्क्राईब करा. सध्या ते सॉन्ग टाकतात. आणि ही त्यांची बायको म्हणजे आमची मामी खूप काम करतात दिवसभरामध्ये, बघू शकता. हा किती गॅस पुसता तुम्ही आज? किती गॅस पुसता ते तुम्ही आज सकाळपासून?
दुसऱ्यांदा.
बघा दुसऱ्यांदा. मित्रांनो थांबा एक रियाना वरती बोलवते तर पटकन वरती जातो मी. काय गाई?
बोली ते बघ वर तुला.
हा हा जातो जातो. तो वरती बोलवत ते. एक मिनिट आलो का थांब. तुला काय दमती हाय का नाही काय ग? का ग रिया? सो दमती हाय का नाही नुसता बोलतच ती.
कशाला मामा हाक मारतो ते?
हा
नागरिया.
काय काय आवाज का देत होती सारखी मला?
दादाला कशाला हाक मारते?
बोल
कशाला सांग, कशाला बोलते मामा दादाला सांग ना.
सांग पटकन बोल, कशा बोलत होती सांग. बघा तिथं म्हणे तू ब्लॉक नको काढू, आधी मला मोबाईल दे खेळायला. म्हणजे हिला एवढी पट्टी दिली मी खेळण्यासाठी, नवीन आणून दिला पट्टी दिली. बघा ते कीप सॉल्व करू शकतो आपण याच्यामध्ये, इथं खेळू शकतो. पट्टीचं पण काम होतं, त्या मोबाईल पाहिजे. तर मित्रांनो तर तुम्हाला मी थोड्या वेळाने भेटतो. सध्या सध्या पुरतं आमच्या दिदीला जायचं, मोबाईल देतो थोडंसं खेळायला. देऊ ना मोबाईल खेळायला? काय बघशील मोबाईलमध्ये सांग? गेम का धर मग.
आमच्या भाऊ बहिणीला घ्यायला, तर ती रिया घरी रडत होती. तर आम्ही चाललोय, तर पुढे जाऊ पटकन आम्ही. चल पटकन जाऊ मित्र. नाही, गर्दी जास्त काय वाटत नाही, पण असं भीती असं वाटलं तुझी तर ये ना.
अरे उलट लोक ओळखतात. मग पूर्ण पाडा ओळखतो काय?
चल. हा, ते माहिती आहे ना. तर मित्रांनो, आता तुम्हाला आम्ही शाळेच्या भेटतो, पण शाळेत काय काय दाखवतो तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला पुढे जाऊया पटापट. इथे एक माणूस बसलेला आहे. कोरियर बॉय, कोरियर आला कोणाचा तरी.
येतच घेऊन राहतात तुला तिथे.
आमच्या इथं ना डायरेक्ट ते जेवणार आहेत ना, जेवण देणार असतात, त्या जेवण देणारे दारासमोर येतात, डायरेक्ट दारावरती येतात.
मग कावळे बिळे येतात ना रे.
तर मित्रांनो, तो निवद जो होता तो मावशीने ठेवला होता तिथं, देवाला ठेवला होता. फेकण्यापेक्षा ते कावळे वगैरे खातील, ते खातात म्हणून ठेवला होता. तर आता आम्ही चाललेलो आहे, पटापट जातो. मावशी, शाळा तर सुटली होती, पोरं जात नाही ना, पण बाहेर निघत नाही ना पोरं, टेन्शन नाही ना, आपण हा आरामशीर जाऊया.
नाही, पुढे नाही जात.
मग आरामशीर गेलो मग.
आपण पोहोचतो 3 वाजेपर्यंत.
चल ना. तर मित्रांनो, आता आम्ही जायचं, मला शाळेमध्येच भेटतो. तर मित्रांनो, गंगूबाई हॉस्पिटल आम्ही जातो, ते गंगूबाई हॉस्पिटल लागतं, म्हणजे घराजवळच आहे. गर्दी बघ किती असते मावशी हॉस्पिटलला ना.
नाही, आता तरी काहीच नाही. सकाळी जर बघितलं ना, PRATHAM जागा नाही राहते, लाईन राहते काय आता.
सकाळची ना. आलेली आहे संजना. हे शाळेत कसं वाटलं जाऊन तुला आज? आणि तुला रे? तुला जाऊया, चल आता. घेऊ बॅग, मी घेऊ मावशी बॅग ती.
तू बारीक आहे वाटलं.
ठीक आहे, मी घेतो त्याची जड ना.
नाही नाही, मी जड घेते, तू बारीक आहे.
ठीक आहे, नको ते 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 अगं ते पण ते दोन्ही कालची ते मस्ती करतात. थांब बस, पाहू नको मावशी, बरं झालं मी एकट्याने आलो बघ. होय अर्णव, पाहू नको, पप्पाने व्हिडिओ दाखवल, पप्पाने व्हिडिओ दाखवली, समजलं ना? व्हिडिओ पप्पाने दाखव, समजलं ना? तर ती मला काय प्रोजेक्ट सांगितलं करायला? अच्छा, मातीपासून वस्तू बनवायचे. तर आता घरी गेला भेटू आपण. घरी मित्रांनो, घरी गेलो आम्ही भेटतो. आता साठी टाटा कर. क्रिसमस असल्यामुळे इथं लागलेलं आहे. काय वाचत तुम्ही स्वतः, तुम्ही तुमचं तुमचं. ए पाटे आहे ना तुम्ही लोक, पाटे आहे ना.
थांब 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 थांब, त्या अर्णवला.
काका बघा, काका पळते बघा, हा कसा पळते जोरात. मम्मीला नाव आत्ता गेला.
आता घरी गेला का तो मार खाणारच आहे.
तर संजय नाही, काकाला नाव सांगायचं ना आपण. का ऐकतच नाही मित्रांनो, हा सध्या तरी ऐकत नाही. हा कुठे थांब बघू आपण, हा कुठे थांब बघू, थांब कुठे रे हा
इकडे गेलाय.
बघ.
तर मित्रांनो, तर सुहालती मध्ये पोहतो तेवढं जोरात. हे तुम्ही शाळेचा दिवस कसा गेला?
मस्त. वेळ कसं गेला कळलंच नाही.
नाही का आला?
हा.
पहिलं मला माहिती लवकर मला करमत नव्हता, कधी यांचा वेगळं तसं झालं मला.
ए बापरे,
हा मुतत होता आता.
अर्णव पुढे पळू नको.
आता आता पप्पाला नाव सांगणार आहे.
अर्णव
ए, दादा, दे ना वाट.
थांबा थांबाच मी तो थांबा घर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही,
आलो नीट चल.
माझ्या कशाला हे केली?
मुतत होता, आम्हाला काय माहिती मुतत होता. मला बोलतो मित्रांनो मुत्ताची व्हिडिओ का काढली, म्हणजे एवढा असा हा काढलीच नाही, लोक बघतील तेवढं बघतील नाही ना काय.
आम्ही काढलीच नाही म्हणा, काय आम्ही काढलीच नाही.
तो डिलीट केलाच नाही पूर्ण.
नाही रे, काढलेलंच नाही. बोलत बोलतो.
तर मित्रांनो आता तुम्हाला घरी गेलं मी आरामशीर भेटतो, कारण सध्या हे लोकांचं आहे. चला कशा माकडे करतोय रे एवढंच.
तो जमला नाही शाळेत.
पोचलेलो आहे तर बघू शकता यांचा साड्यांचा पसारा किती किती साड्यांचा पसारा आहे.
का हो तुम्ही त्यांची घेतली मी
अगं
तर आले आले आधी मी ना पाणी प्यायचंय, पण बघा घरामध्ये पण खूप पसारा काढून ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही.
पण
आणि सध्या मला प्रोजेक्ट पण बनवायचे, मातीचं घर काहीतरी वस्तू बनवायला सांगितले तिच्या शाळेमध्ये, तर बनवायचे. तर मला असं पाणी पाहिजे जरासं. वरती मावशी जातो, वरती घर आहे ना तिथे जातो, पाणी पण येतो जसं. मग तुम्हाला भेटतो, पाणी बिणी पितो, मग तुम्हाला डबल भेटतो. ओके, प्रोजेक्ट बनवायचे, मातीचं घर बनवायचं, तुम्हाला ते पण दाखवतो.
मामी प्रोजेक्ट बनवताना तुम्हाला दाखवतो.
म्हणजे मातीपासून काहीतरी वस्तू बनवायची, मला माहिती नाही काय बनवायचं आहे, पण आधी बघू माती भेटते का, माती भेटली तर बनवणार आहे. तर सध्या पाणी पिणी पिऊन घेतो, कारण खूप थकलेलो आहे मी. मग तुम्हाला डबल भेटतो. अशी शाळेतून आलतो, पण ते क्लेचं बनवून झोप आलती म्हणून आम्ही झोपून घेतो थोडा वेळ. म्हणजे मी एकटाच झोपलो, तर ही नव्हती झोपली म्हणून ब्लॉग कंटिन्यू नाही मला करता आला. ही बघा, ही आमची छोटी बाबू उठलेली आहे. बघा काय बोलते बाबू, हाय बोल, बोल हाय, हाय कर, हाय कर, हाय. तर मित्रांनो माझ्या मामाला नाईटला जायचे आहे थोड्या वेळाने, त्यासाठी मामी खिचडी वाटाणा बनवून देत आहे. आणि आई बसते चहाची वाट बघत इकडे. आणि इथे मामी जे आहेत ना, चहा बनवलेला आहे मामींनी. त्याच्या खिचडी बनवतात मामी, आणि चाय बनाते है. तर मामी आम्हाला पण चहा द्या का, तिला नका देऊ संजनाला.
मी नाही जाणार.
सगळ्या मामी चहा हमको पता है. तर मामी चहा वाटतो, तर आपण बाहेर जाऊ चला. तर मित्रांनो आम्ही चहा पिऊन घेतो, मग तुम्हाला मी भेटतो. तर मित्रांनो इथं चालू काम बघू शकतो. तर इथं हॅलो, आम्हाला कलर मारायचं काम सर किती धूळ होईल ना आता, कलर मारायचं काम किती धूळ होईल ना आता.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, मध्ये कलरचं काम असल्यामुळे इथं खूप धूळ आहे, तर आम्हाला इथे यावं लागलं. तर वरच्या रूममध्ये चाललो आम्ही. चला वरच्या रूममध्ये. डोकं नको पुढं करू का लागाल डोक्याच्या. मित्रांनो, माझे काका पण आता तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, माझे काका पण जिमात होते, तर त्यांच्यावर मला पण जोश आलेला आहे. तर तुम्हाला सांगतो का, सगळं तिथे उभं राहायचं, स्ट्रेट उभं राहायचं. ओके, स्ट्रेट उभं राहिलं ना, मग असं करायचं, हा एक, मग हा दोन, हा तीन, हा मग हा चार, असं करून घ्यायचं. तर मित्रांनो, मी जिम करून घेतो, मग तुम्हाला डबल भेटतो. सध्या पुरतं जिम पण करायला महत्वाचं आहे. करून झालेली आहे, थोडं 5-10 15 मिनिटच केलं. पण इथं बघायचं का, ही कशी जिम करते बघा, झाडून जिम करते. कशी करून दाखव, वापस करून दाखव, एकदा जिम करून दाखव, लाजू नको, करून दाखव. ते बघू शकता, माझा भाऊ रागाने गेले, त्याला मोबाईल दिला नाही म्हणून. मी जिम तर केलेली आहे मित्रांनो. तर ना बघा, डबल करायला लागली बघा, डबल लाजलेली आहे. ते सध्या खाली ना कलरचं काम चालू आहे मित्रांनो. खाली कलरचं काम चालू असल्यामुळे ना, त्याचं काय ना, खाली कलरचं काम चालू असल्यामुळे तसं प्रॉब्लेम झालेला आहे. खाली खूप पसार आहे. तर तुम्हाला डबल दाखवतो, तर दाखवतो पसारा किती पसार आहे ना. चला आपण जाऊया लगेच आधी. चल काय साईडला, चल थांब, आलो साईडला, आलो खाली जाऊन. थांब साईडला लाव ना एक मिनिट. तर मित्रांनो, आपण गाणे लावले सगळे बघू शकता. चला बघू आपण.
हाय हाय, मी हाय.
गपरे उंदरा.
काय?
तर खूप धूळ चाललेली आहे इथं. हे माझे मामा, फक्त हाच एवढंच, बाकी काही नाही. त्याने गाणे लावलेले बघू शकता. सगळ्यांचा सोफा घेऊन जा जाता त्यावरती.
काय न्यायचं?
ते सोफा.
सोफा.
हा, उचलून वरती घ्यायचा आहे sofa.
Patients who are suffering from hair loss, they don't want to go out, they get little insecure.
नाही तर काय, बघू शकता खूप धूळ झालेली आहे इथे मित्रांनो. सध्या पूर्ण धूळ आहे इथं खूप सध्या.
People who are balding are not favored for sales and marketing jobs and hospitality.
तर आता ही काम 12 वाजेपर्यंत आरामशीर चालणार आहे.
What we can do and how we treat it. We've launched a new treatment called
तर बघा हे काम बघा.
चल, अरे पडेल, चल ना,
काय बघा, आम्ही सोफा बनवणार मग अशी.
चल ना पुढे. मी बसून बघू का?
थांब एक थांब, थांब पकड इथं. ये थांबा, इथे ना दर्जा खोलून देतो, कारण दर्जा खोलला नाही ना तर हिला जाता येणार नाही.
मला दाखव ना, माझं दाखव.
जरासं थांब ना, थांब. आता सगळ्यात येडा भाऊ आहे, अभ्यास नको त्याला करायला, काही नको.
आणि स्वतः स्वतः स्वतःच्या स्वतः ऐका, याचं पाडे पण पाठ नाहीये.
दर्शन दे ना. थांब ना, आलो थोडंसं थांब ना, व्हिडिओ काढायचे. हा, माझी पाडी पाठ नाही मित्रांनो, पण मी युट्यूबर आहे. थांब, आलो थोडं, थांब, आलो 5 मिनिटात आलो. हा थांब. ते मित्रांनो, सध्या खूप काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर भेटतो थोड्या वेळ तुम्हाला भेटतो आता. तसं तिथे होतो.
म्हणजे नाहीये आता कलर बाकी आहे, म्हणजे अजून सध्या बाहेर कलर मारता, तुम्हाला दाखवतो चला.
दादा, माझा व्हिडिओ दाखव.
गप्पा बस, तुझ्या नाही दाखवतो सगळं सगळं. तर मित्रांनो, अजून घरामध्ये पण बाकी आहे आणि मध्ये पण बाकी आहे. इथे कलर मारायचं बाकी आहे अजून. तर बघा, इथे व्हाईट लावलेलं आहे, अजून कलर बाकी आहे. इथे झालाय कलर मारून, इथे मारून झालाय. तर अजून खूप बाकी आहे कलर मारा मित्रांनो. तर रात्रीचे 12 वाजणार आहे सध्या तरी आम्हाला काम करता करता. आणि बघू शकता मध्ये त्याचं ना मध्ये पण कलर मारायचा बाकी आहे सध्या तरी. आई मेथीची भाजी बनवते इथं, स्वयंपाक करते जेवण्यासाठी. आणि अजून कलर खूप बाकी मारायचा मित्रांनो. आणि मामा टीव्ही गाणे लावले तिथं, टीव्ही गाणे लावले मामाने. आणि माझा भाऊ नुसतं मार मस्ती मस्ती मध्ये मध्ये मस्ती करतोय. तर तुम्हाला काय वाटतंय आता इथं मित्रांनो? काय माहिती का, सगळं पसार बिसार आवरला, कलर पण मारून झाला घराला आणि जेवलो खावलो. म्हणजे पटापट आम्ही आवरल्यामुळे मला ब्लॉग नाही करता आला, खूप काम होतं खाली. तुम्ही बघितलं होतं किती पसारा झालता. सगळं सोपं सरकवलं आम्ही, सगळं काय सगळं खूप काम केलं आणि जेवण खाऊन वरती आलो. बघा, मी एकटाच आहे, कोणीच नाही इथं बघा, कोणीही नाही, म्हणजे कोणीच नाही आहे, मी एकटाच मित्रांनो. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग नक्की आवडला असेल ना. पण मी नवीन आहे, मला नीट ब्लॉग करता येत नाही, तरीसुद्धा तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल ना मित्रांनो, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा ब्लॉग कसा झाला आहे हा नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. तर हा पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. Bye bye, good night.